भडगाव तालुक्यातील शिंदी कोडगाव जवळील पाण्याच्या पाटानजीक घडलेल्या अपघातात आमडदे येथील वाल्मिक पाटील यांचे दुर्दैवी निधन झाल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील शिक्षण संस्थेत कोडगाव येथील शाळेत नोकरीस असलेले तर आमडदे येथील रहिवासी वाल्मिक मधुकर पाटील वय वर्षे एकोणपन्नास यांचे भडगाव तालुक्यातील शिंदी कोडगाव जवळील असलेल्या पाटाजवळ दिनांक पाच डिसेंबर रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास अपघात घडला. पाण्याच्या पाटात पडल्याने त्यांना जबर दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी भडगाव ग्रामीण रुग्णालय येथे नेले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. कालच दिनांक पाच डिसेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस देखील होता आणि त्याच दिवशी दिवसभर वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारत असतानाच रात्री त्यांच्यावर काळाचा घात झाल्याने परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांचे पश्चात वृद्ध आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून आज दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्यांचे आमडदे गावातील राहत्या घरून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. त्यांचे निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.